ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. गत तीन चार व्हिडिओंमध्ये मी प्राध्यापक राम शेवाळकर यांनी आपल्या सद्गुरूंबद्दल जे गौरव उद्गार काढलेले आहेत गुरुगौरविका भाग एक प्रसिद्ध करताना, प्रकाशित करताना, तर त्याच्याबद्दलचा पुढचा मी आज व्हिडिओ घेतोय. आणि याच्यामध्ये त्यांनी एक असं म्हटलं की परिवर्तनशील सद्गुरू, आपले सद्गुरू हे परिवर्तनशील आहेत. म्हणजे परिवर्तनशील म्हणजे कुठले, तर त्यांनी आपल्या समोर येणाऱ्या भक्ताचं आमूलाग्र परिवर्तन केलेलं आहे. त्यांच्याकडे येणाऱ्या भक्तांचं आमूलाग्र परिवर्तन केलेलं आहे. प्राचार्य शेवाळकर असं म्हणतात की सद्गुरू हे परिवर्तनशील आहेत. भक्तांना न बोलता न बोलता त्यांनी सद्बुद्धीचे संस्कार दिलेले आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यातली त्रेपन्न वर्ष तुमच्या आणि माझ्यासारख्या भक्तांवर खर्च केलेली आहेत. पण एक क्षणही त्यांनी त्यातला वाया घालवलेला नाही. प्रत्येक क्षणाला त्यांनी समोरच्या भक्ताला काहीतरी सतत दिलेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्याच भाषेत आपण थोडं ऐकून घेऊ आणि मग मी पाहिजे असेल तर बोलीन. महाराष्ट्राच्या गेल्या सातशे वर्षाच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये भक्त आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी बेभानपणे नाचत जात असतात, दर्शन घेणार असतात पांडुरंगाचं, पण वाटेवर अखंड त्यांच्या तोंडी नाव असतं ज्ञानेश्वर आणि तुकारामाचं, <coughs> पांडुरंगाचं नसतं. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोष करत जातात, पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. पांडुरंग बिचारा इतका सदृढ आहे की आपल्याऐवजी आपल्या भक्तांचं नाव घेतात याचा त्याला कधी वैषम्य वाटत नाही आणि त्याचं नाव घेण्याचा त्याला कधी रागही येत नाही. उलट उलट आपल्या भक्ताचं नाव घेतात याचा यातच त्याला आनंद आहे. भक्तांबद्दल त्याचं हे प्रेम असं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये तो म्हणतो, देहावर तुम्हाला दोनच हात दिलेत, पण माझ्या चारी हातांनी त्याला मी जवळ घेतो, इतकं की त्याला त्याच्याबद्दल प्रेम आहे. मित्रांनो, अशा कोटीच्या सत्पुरुषांचा आज एकसष्टावा वाढदिवस तुम्हाला सांगतोय की तुमच्या आमच्या आयुष्यातील वर्षे कशी जातात ते कळत नाही. तुम्ही आम्ही बसून राहिलो नुसते एका जागी तरी साठ वर्षे आपली निघून जातील. तुम्ही प्रयोग करून पहा, काही करू नका तरी तुमची एकसष्टी होऊ शकते. साठ वर्षे जातात आणि आमची साठ वर्षे झाली तरी त्याला साठ सेकंदाचं मूल्य नसतं. ज्याच्या आयुष्यातील एक एक क्षण आपल्यासारख्या हजारो लोकांनी आपली अवधी अवघी आयुष्य ओवाळून टाकावी इतक्या मोलाचा असतो. अशा माणसाच्या षष्टाब्दी पूर्तीसाठी आपण जमला आहात. प्रत्येक क्षण अर्थपूर्ण, प्रत्येक क्षण ईश्वर समर्पित, त्यामुळे प्रत्येक क्षण सार्थकी लागलेला आहे. एका क्षणाबद्दल पश्चाताप नाही की तो वाया गेलेला आहे. तो पश्चाताप आम्हाला की अवघं आयुष्य वाया गेलं, त्यांना एक क्षणाबद्दल पश्चाताप नाही. असा हा एक कृतार्थ आयुष्यातला अभिवादन करण्यासाठी आपण सर्व लोक या ठिकाणी मित्रांनो आलेलो आहोत. मला तर त्यांची एकसष्टी वेगळ्या अर्थाने अर्थपूर्ण वाटते. तुम्ही तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये महाराजांनी साफल्याचा किरण आणून सोडला आहे आणि त्यामुळे आपली सगळी जीवन असतील ती लौकिक जीवन कृतार्थतेने उजाळून निघालेले असतात. हे त्यांचे फार मोठे काम आहे असं मला वाटतं. आपण कुठल्या कुठल्या व्यवसायातले आहात, कोणी सरकारी अधिकारी आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी वेगवेगळे उद्योजक आहेत, आपापल्या क्षेत्रामध्ये आपण ही सगळी कामे करता. परंतु महाराजांचा सहवास झाल्यापासून या सगळ्या कामाकडे पाहण्याची सुद्धा आपली दृष्टी बदललेली आहे. एकाने एका लेखामध्ये लिहिलंय की माझ्या आयुष्यामध्ये मोहाचा म्हणजे पतनाचा क्षण आला होता. मी प्यावं किंवा काय असा विचार माझ्या मनामध्ये आला होता, पण त्यावेळेस मी सावरलो. आपण लक्षात ठेवा, तुमच्या आमच्या आयुष्यातील सत्प्रवृत्तीचं वळण अबोलपणे लावण्यामध्ये महाराजांच्या आयुष्याची त्रेपन्न वर्षे व्यतीत झालेली आहेत. कुठलाही आव न आणता, कुठलंही श्रेय न घेता, कुठलाही लाऊडस्पीकर न वापरता, कुठल्याही वर्तमानपत्रात जाहिरात न देता, पण तुम्हाला प्रचिती यावी इतक्या पातळीवर महाराजांनी हे परिवर्तन तुमच्या माझ्या आयुष्यात घडवून आणलेलं आहे. आजचं जग इतकं अराजकतेचं आहे मित्रांनो की या जगामध्ये माणूस एक स्वतःचा विचार करतो, स्वतःच्या बायकोचा मुलाबाळांचाही विचार करणार नाही. फार उदार तर बायकोचा करेल, उदारता वाढली तर मुलाबाळांचा करेल, त्यानंतर कुटुंबाचा करेल, आपल्या मोहल्ल्याचा करेल, आपल्या गावाचा करेल. या पलीकडे विचार करण्याची माणसाची तयारी नाही. इतके आपण आत्मकेंद्रित झालो आहोत आणि सुखासिद्धीला इतके चटावलेलो आहोत की अशा काळामध्ये आपण दुसऱ्याकरता काहीतरी केलं पाहिजे ही प्रेरणा महाराजांनी आपल्या आयुष्यात उत्पन्न केली. ही जी सद्बुद्धीची ज्योत आहे ती ज्योत मला अतिशय प्रभावी वाटते. ज्ञानेश्वर असं म्हणाले होते की जैसी दीपकलिका धाकुटी परी बहु तेजाने तेजाते प्रकटी. दीपकलिका म्हणजे दीपज्योत केवढी असते, आकाराने कलंडी सुद्धा कलंडी एवढी सुद्धा नसते. ज्ञानेश्वर असं म्हणतात म्हणत होते की जैसी दीपकलिका धाकुटी परी बहुतेजाते प्रकटी तैसी सुबुद्धी हे धाकुटी हे म्हणू नये. त्याप्रमाणे सद्बुद्धी ही आकाराने किती लहान असली तरी प्रभावाने फार मोठी असते, तेव्हा तिच्याकडे आपण उपेक्षेने बघू नये.
हा जो राम शेवाळकरांनी सद्गुरूंचं कौतुक करण्याकरता हे जे शब्द वापरलेले आहेत ते खरोखरीच अद्भुत असे शब्द आहेत. आणि सद्गुरूंनी आपल्या सर्व भक्तांच्यामध्ये परिवर्तन केलेलंच आहे. आपण त्यांच्याकडे जात असताना काय होतो, महा भारत सद्गुरूंनी आपल्याला बऱ्याच वेळा सांगितले की प्रत्येकाने स्वतःचं अवलोकन कधीतरी करावं की आपण कसे होतो आणि आता काय हवं. तर सद्गुरूंकडे जात असताना आपण कसे होतो, आपल्या मनामध्ये किती प्रकारचे विकार होते, आपण कसे होतो, आपण कसे वागत होतो, हे सगळं आठवावं आणि सद्गुरूंकडे आल्यानंतर आपल्यामध्ये काय बदल झाला याचाही आपण थोडं आत्मनिरीक्षण करावं असं सद्गुरूंनी आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. पण मला आपल्याला सांगायचं आहे की शेवाळकरां शेवाळकर सरांनी जे सांगितलं ते अत्यंत खरं आहे की कुठल्याही प्रकारे शब्दांचा अवडंबर न वाजवता, कुठलाही मोठा बडेजाव न करता, मी तुम्हाला शिकवतोय असं कुठेही भासू न देता सद्गुरूंनी आमच्या अंतःकरणात ती ज्योत पेटवलेली आहे. सद्गुरू असे म्हणजे दीपासी दीप लाविजे, दीपासी दीप लाविजे. एक दीप लावला की त्या दीपातनं आपण हजारो दीप लावू शकतो असं सद्गुरूंचं म्हणणं होतं. आणि राम शेवाळकरांनी तेच आपल्याला सांगितलं आहे की त्यांनी जो दीप <clears throat> कुठला तो शब्द वापरलाय, दीपकलिका. दीपकलिका म्हणजे काय, दीपच आहे ना. ती दीपकलिका एकदा पेटली की त्या असं म्हणतात ती उजेडच निर्माण करते. ती किती छोटी असली तरी उजेड निर्माण करते असा तो भाग आहे. त्यांनी जे दीपकलिकेचं उदाहरण दिलंय ते फार आहे. आमच्या आमच्या सर्वांवर सद्गुरूंनी सद्बुद्धीची सद्बुद्धीची संस्कार केलेले आहेत. एकदा भक्त इकडे यायला लागला की त्याच्या मनातले अन्य विचार जातात आणि तो एका वेगळ्या विचाराने भारावतो. हे वेगळे विचार म्हणजे काय आहे, तर सद्बुद्धी आहे. आपल्याकडे मनुष्याला शरीर दिलंय, शरीराला अनेक इंद्रिय आहेत, त्या इंद्रिय सुखाचा मोह शरीराला होणं हे स्वाभाविक आहे. पण त्याच्यावर सद्गुरूंनी आपल्याला मात करायला शिकवलेलं आहे. सद्गुरूंच्या उपदेशामुळे आमच्यापैकी अनेक भक्तांनी अनाचार सोडलेला आहे, अनाचार सोडलेला आहे. अनेक भक्तांना सद्गुरूंनी भ्रष्टाचारापासून दूर राहा असं सांगितलेलं आहे, तेही भक्त भ्रष्टाचारापासून दूर राहिलेले आहेत. आणि व्याभिचार हा कधी मनातही येऊ देऊ नका असं सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे असे जे भक्त आहेत ते या कुठल्याही वाटेला न जाता ते हे करतात. आता त्यांनी एका भक्ताचं उदाहरण सांगितलं आहे की एका ठिकाणी त्यांना पेयपान घेण्याचा मोह झाला आणि <clears throat> त्यांनी तो मोह आवरला. का? तर सद्गुरूंमुळे आवरला. त्या क्षणी त्यांना पतित व्हावं लागलं असतं, पण सद्गुरूंचा मनामध्ये धाक असल्यामुळे मनामध्ये धाक असल्यामुळे त्यांनी ती गोष्ट केली नाही आणि ते अनाचारापासून दूर राहिले. म्हणजे अपेयपान हे कधीही करू नका. बऱ्याच वेळा सद्गुरूंनी सांगितलेलं आहे अपेयपान करू नका. मला दोन्ही बाबतीत सद्गुरूंनी आधीच सावध केलं होतं. ते आधीच सावध करत होते, नंतर सांगत नव्हते. <clears throat> मी दिल्लीला असताना एकदा आलो होतो, तर कदाचित पूर्वी सांगितलं असेल. दर्शनाला आले असताना मला त्यांनी सहज विचारलं, काय प्रमोद तुझं तिथं बरं चाललंय ना व्यवस्थित सगळं? मग मी म्हटलं हो गुरुदेव बरं चाललंय, मी रोज पोथीचं गुरुचरित्राची पोथी वगैरे पाच पानं तरी कमीत कमी वाचतो, एका ते पाच पानं वाचतो. ते म्हणले मी तुला असं नाही म्हणत, संध्याकाळच्या वेळेस रोज हे असा हात करून पेयपान वगैरे काही सगळं चालू आहे का नाही? अर्थात ते सद्गुरूंनी मला विनोदाने म्हटले होते, हा भाग वेगळा आहे, पण मी त्यांना आश्वस्त केलं की सद्गुरू मी आपला भक्त आहे, त्यामुळे मी असं काही करणार नाही. पण दुर्द म्हणजे एक पुढची अशी सगळी ते पुढच्या एक दोन वर्षात त्याच प्रकारचे लोक माझ्या अवतीभोवती होते आणि सरकारी कामकाज करताना काही गोष्टी त्या कराव्या लागत होत्या. पण असं करत असतानाही असं करत असतानाही मी त्या वाटेला गेलो नाही. भले शेजारचा माणूस बसून पित असेल, आपल्याला काय करायचं, त्यांनी प्यावं, त्याचं शरीर त्यांनी प्यावं, आपण बाय म्हणजे आम्ही ते काही न करण्यास, मला न करण्याची प्रवृत्त करणं करणारे कोण आहेत, तर सद्गुरूंनी मला वर्ष दोन वर्ष आधी ती जाणीव करून दिली होती. त्यांना माहीत होतं या मुलाच्या आयुष्यात असे काही लोक येणार आहेत. तसंच त्यांनी मला भ्रष्टाचार हा कधी करू नको, अशा कुठल्याही पैशाला कधी हात लावायचा नाही, हे अठ्ठ्याण्णव साली सांगितलं. नव्याण्णव साली त्यांनी ध्येय ठेवलं आहे, ऑक्टोबर अठ्ठ्याण्णव, हा ऑक्टोबर महिना आहे, ऑक्टोबर अठ्ठ्याण्णवमध्ये सांगितलं होतं. आणि ऑक्टोबर अठ्ठ्याण्णवमध्ये सांगितल्यानंतर दोन हजार पाच ते नऊ या काळात मी अशा एका पोस्टवर होतो की तिथं मला रोज म्हणजे रोज ज्याला म्हणजे जी कमाई योग्य नाही अशी वर कमाई होण्याची शक्यता होती, परंतु सद्गुरूंनी मला आधीच सावध केलेलं असल्यामुळे मला त्यांनी पापाचरणापासून दूर ठेवलं. शेवटी हा पैसा हा पापाचरणाचाच आहे. वर कमाई, तुम्हाला जो पगार मिळतो तुमच्या कष्टाचा आहे, तो पगार तुमच्या हक्काचा आहे. पण ते काम करण्याबद्दल इतरांकडनं पैसे घेणं म्हणजे गुरुदेवांनी एका ठिकाणी सांगितलं, सरकारी कर्मचाऱ्यांनी असे पैसे घेणं म्हणजे भीक मागणं आहे.
आणि मी यशदामध्ये माझ्या लेक्चरमध्ये पण सांगत होतो की एअर कंडिशन चेंबरमध्ये बसणारे अधिकारी जेव्हा पैसे घेतात तेव्हा एअर कंडिशनमध्ये बसणारे भिकारी आहेत असं मी सांगत होतो. मी लोकांना शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थात माझा ऐकणारे कोण आहे, सद्गुरूंचा ऐकणारे बरेच असतात, माझा ऐकणारे कोण आहे, पण मला त्याची त्यांनी जाणीव करून दिली आणि या ठिकाणी मी या भ्रष्टाचारापासून देखील दूर राहिलो आणि पापाचरणापासून मला त्यांनी दूर केलं. काय असतं माहिती का, हे हा जन्म आपला एवढा जन्म आहे आणि संपलाय असं नाही, हे चक्र जन्ममरणाचं कायम चालू राहणार आहे. आणि मग पुढे त्यांना आपल्याला त्रा आपल्या भक्ताला त्रास होऊ नये ही काळजी करू. असं हे माझ्याबद्दल घेतली तशी अनेकांच्याबद्दल घेतली, अनेकांना त्यांनी सावध केले, अनेकांना सूचना दिल्या. अर्थात ज्यांना कळलं ते सावध झाले, ज्यांना नाही कळलं ते झाले नसतील, हा भाग वेगळा आहे. पण सद्गुरूंनी सद्बुद्धीची ज्योत आपल्या सर्व भक्तांच्या अंतःकरणात पेटवलेली असल्यामुळे आमच्यापैकी बरेच भक्त अनाचार, भ्रष्टाचार, व्याभिचार यापासून निश्चितपणे दूर राहिलेले आहेत. हेच जर आम्ही भक्तमंडळी त्यांच्या सहवासात आलो नसतो तर आमच्यापैकी बरेच जणही माझ्या सकट म्हणतोय मी प्रवाहपतित झाले असते. पण या प्रवाहपतित होण्यापासून आमच्या सद्गुरूंनी आम्हाला रोखले. म्हणजे सद हे गुरुदेवांनी बरं जेव्हा गुरुदेवांनी सांगितलं की या मार्गात समाजकार्य करण्याची गरज नाही, समाजकार्य आपोआपच होतं. ते समाजकार्य आपोआप कसं होतं की समाजकार्याला समाजाला जेव्हा भक्तांना तुम्ही जेव्हा काही शिकवताय त्या शिकवण्यातनं एक भक्तवर्गाचा एक मोठा समुदाय तयार होतो आणि हा समुदाय हा नीतिनियमाने वागायला लागला की ती एक समाजसेवाच आहे. समाजसेवा, समाजाने नीतिनियमाने वागावं हेच अपेक्षित आहे. आपण सगळे पापभीरू लोक असतो आणि पापभीरू लोकांना सुधारणं हे फार सोपं असतं. जे पापाला घाबरत नाही ते सुधारण्याच्या पलीकडे असतात, पण पापभीरू जे लोक आहेत त्यांना सुधारणं शक्य असतं आणि सद्गुरूंनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात ते केलं. <clears throat> माझ्यासारख्या अनेक भक्तांना त्यांनी वळण लावलेलं आहे. वळण वळण याचा अर्थ काय माहिती का? योग्य दिशा, योग्य दिशा देणे. तर हा जो राम शेवाळकरांनी सद्गुरूंना आपल्याला त्यांनी परिवर्तनशील असं म्हटलेलं आहे, तर ते किती खरं आहे हे बघा. आणि ही एक बुद्धी, एक सद्बुद्धीची एक ज्योत पेटवलेली आहे आणि ती त्यामुळे समाजात सुधारणा झालेली आहे असं दिसतं. आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.